अडकलेली गरी आहे ना मित्रांनो, बघा प्रॉपरली त्याला अडकलं आहे. बघा, बघू शकता कशा प्रकारे हुक केला आहे. असा हुक खूप कमी वेळा बघायला मिळतो. एकतर मासा गिळतो, नाहीतर मग अशा प्रकारे हुक होतो.
काय हा
एकदम जिवंत मासा आपल्याला एकदम लाईव्ह बघायला मिळाला.
काठी पिशी दिला ना तुम्ही.
आता राहुलभाई त्याची गरी काढतोय, त्याच्यासाठी पण एक स्किल आहे.
हे करो आधी दवा.
हे बघा, हा बघा एक नंबर. आणि हा जो मासा आहे ना मित्रांनो, इथे निलेश भाईला काहीतरी मिळालंय, आपण जाऊया. तर मित्रांनो, आज आपण आलोय निसर्गरम्य अशा सुवर्णकड्यावरती आणि इथे आपण आलोय खास फिशिंग करण्यासाठी. इथे आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मासे रोज मिळतात, म्हणून आज आपण स्पेशली तोच शूट करण्यासाठी इथपर्यंत आलोय. आज आपलं लक अनुभवूया, बघूया काय मिळतंय ते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे स्पेशली फिशिंगचा. आपल्यासोबत आहेत राहुल आडकर आणि निलेश आडकर. तर आपण आज खूप धमाल करणार आहोत, masemari करणार आहोत आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील अशी अपेक्षा करतो आणि व्हिडिओला चालू करतो. मित्रांनो, कड्यावरती फिशिंग करायला जातानाच पहिल्यांदा बघा एवढा जोरात वारा आणि पाऊस आला ना भाई, या माळांची अवस्था बघा, त्याच्यावरून आपल्याला अंदाज येत असेल. आणि अशा वातावरणात आपण फिशिंग करायला चाललोय. विचार करा, पुढे खूप धमाल होणार आहे. व्हिडिओ कंटिन्युअसली पहा. समुद्राच्या लाटांचं प्रमाण बघा, केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाटा येत आहेत. ज्या लोकांना masemari धंदा सोपा वाटतो ना, एकदा मी व्हिडिओ पोस्ट केला होता की जाऊ द्या आता या व्हिडिओमध्ये नको, नक्कीच त्यांना सगळ्यांना रिप्लाय करू. म्हणजे लाटा बघा आणि नंतर ठरवा की masemari लोकांची जी मेहनत आहे ना ती खूप आहे मित्रांनो, त्यासाठी एक मोठा थम्सअप. मित्रांनो, जाताना मोठ्याने पाऊस आलाय आणि पावसाचा वेग बघा काय आहे तो, आणि झाडांवर तुम्हाला अंदाज येत असेल की किती मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस लागतोय. तर मी आता बोटीखाली इथे आसरा घेतोय थोडा वेळ. मित्रांनो, ही जी बोट आहे ना माझ्या समोर बघताय, मधुकर नावाची, ही बोट माझ्यासाठी खूप लकी आहे मित्रांनो. जेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं ना कमवण्याचं साधन, तेव्हा ही बोट घेऊन आम्ही तो सिम्पली पॉईंट आहे त्या साईडला, ज्याला आपण दोन तीन व्हिडिओमध्ये बघितलंय, तर तिकडे जायचो masemari करण्यासाठी पावसाळ्यामध्ये. आणि तिकडे आम्ही, मी, माझे वडील आणि माझा भाऊ, छोटा भाऊ, हे तिघेजण masemari करायचो. आणि चार महिने, पावसातले चार महिन्याचा उदरनिर्वाह आम्ही तिकडे चालवायचो. तर ही नंद्याकाची बोट आहे, कायम आठवणीत राहील ही बोट. तर मित्रांनो, फायनली आपण फिशिंग पॉईंटपर्यंत पोहोचलो आहे आणि आपल्यासोबत आज आहेत राहुलभाई आणि निलेश आहे. तर दोघेजणं मिळून आपण फिशिंग करणार आहोत. आणि खरोखर तुम्हाला सांगू का, हे बघा, मगाशी मी तुम्हाला एकदम खूप खवळलेला समुद्र दाखवला, त्याची पोझिशन अजून पण तशीच आहे. या लाटांचा अंदाज तुम्ही घेऊ शकता. कदाचित या कॅमेरामध्ये खूप लहान दिसत आहेत लाटा, पण खरोखरच प्रत्यक्षात जर कधी आलात ना तर हा सुवर्णकडा एकदा नक्की अनुभवा. तिथे तयारी चालू झाली आहे आणि हे बघा, याला ऐस म्हणतात आमच्या भाषेमध्ये. हे जे लावतंय स्क्वीड आहे, म्हणजे म्हाकूल, ते आपण ऐस लावतोय, म्हणजे मासा याला खाण्यासाठी येईल आणि आपल्या गळाला अडकेल. तर राहुल, किती नंबर घरी आहे?
ही नऊ नंबर घरी आहे.
नऊ नंबर घरी वापरतोय.
हो.
आणि तू रोज इथे येत असतोस फिशिंग करायला, काय मिळतं?
हो, रोजचे बांबू शार्क वगैरे भेटतात.
रोज मिळतात.
हो.
आज मिळतील काय?
आज बघूया, आज जरा वातावरण चांगलं दिसतंय, बघूया काय कॅच होतो का आपल्याला.
हां, याच्या मागे काहीतरी ट्रिक वगैरे वापरतोस का तू? कारण कारण आपल्या प्रेक्षकांना सांग ना भाई.
ट्रिक तर आहेत, पण ती एक मासा मिळू दे मला, नंतर तुम्हाला मी ट्रिक सांगतो इकडे काय आहे ती.
नक्की नक्की बघ. हा,
नक्कीच.
मिळतील ना मासे पण आज?
हो, जरा थांबा, मी घरी टाकतो पहिले.
ओके, चल, बेस्ट ऑफ लक. ही जी साव आहे ना मित्रांनो, आपण वापरतोय जवळपास सत्तर नंबरच्या आसपासची साव आहे. कारण या जागेवरनं फिशिंग करण्यासाठी मित्रांनो सत्तर ऐंशी नंबरच साव योग्य आहे. साठ नंबर जर आपण साव टाकली तर मग तुटण्याची शक्यता असतो. इथे बघा निलेश आपली गरी टाकतोय पाण्यामध्ये. आपला जो जॅक आहे बघा केवढ्या लांब फेकावं लागतं. आणि राहुलभाई आता तयारी करतोय. फायनली राहुलभाई पण आपली बघा किती जोरात फिरवतोय गरी आणि गेली पाण्यामध्ये. मित्रांनो, खूप काळजीपूर्वक इथे जर फिशिंग करताय ना, किती हे जवळ राहून फिशिंग करतायत बघा, कारण त्यांना सवय झालेली आहे, त्यांना एक अंदाज आहे या जागेचा. जर तुम्ही नवीनच आला असाल तर कृपया या जागेचा लांबूनच आनंद घ्या. खूप निसर्गरम्य असा आपला सुवर्णकडा आहे, पण इथे आल्यानंतर खूप अति करू नका. मित्रांनो, त्या साईडला खूप मोठ्या लाटा असल्यामुळे आम्ही आता आतमधल्या साईडला आलो. इथून बघा आपल्याला चिवला बीच जो किनारा आहे तो संपूर्ण इथून दिसतोय. आज वातावरण आहे चांगलं, पण पाण्याची जी कंडिशन आहे ना मित्रांनो, ती खूप लाल वाटते मला पाणी. आणि जर त्या साईडचा आपण विचार केला, जर चिवला बीच साईडचा, तर तिकडे पाणी आम्हाला इथून निळं दिसते. आता बघूया, थोडा वेळ अजून वाट बघूया, अजून एक अर्धा तासभर, आणि त्या वेळेमध्ये आपल्याला काय मिळतं ते बघूया. तर पुन्हा एकदा गरी टाकलेली आहे. आणि कारण वारंवार काय होत असतं माहिती आहे इथे मित्रांनो, की आपण जेव्हा गरी टाकतो तेव्हा खाली खूप मोठ्या प्रमाणात दगड आहेत, तर त्या दगडांना अडकण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे आपण पुन्हा पुन्हा ती गरी ओढून बघावी लागते, खेचून बघावी लागते, अडकली की नाही, या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन नंतरच masemari करावी लागते मित्रांनो. तसंच आपण इथे जवळ बघताय तर इथे हा जो एरिया आहे तो खूप डेंजर आहे. हे बघा, इथून जर पाय घसरला एखाद्याचा, इथून जर एखाद्याचा पाय घसरला मग झालं कल्याण, म्हणजे तो गेलाच खाली डायरेक्टली, त्याला अडकायला कुठे थांबायला सपोर्टच नाही आहे, कारण डायरेक्टली बघाल तर एकदम स्ट्रेट फॉल आहे.
आता जो आपला राहुल भाई आहे तो किती डिस्टन्सवरती आहे बघा, म्हणजे किती लांब राहून तो खात्री म्हणजे काळजीपूर्वक masemari करतोय. तर मी तुम्हाला मगाशीच बोललो होतो की हे बघा अशा प्रकारचे होल्स आहेत इथे मध्ये मध्ये. हा आता होल किती खोल आहे मला माहिती नाही, पण असे जे खो होल्स आहेत ना एकदम समुद्राच्या जवळ, म्हणजे हा डिस्टन्स किती असेल तर दोन ते तीन फुटांचा फक्त डिस्टन्स आहे आणि या दोन तीन फुटांच्या डिस्टन्समध्ये असे होल पडलेले आहेत. म्हणून मी सांगत असतो वारंवार की आलात तर लांबून जे काय असेल ते करा. तुम्हाला फोटोशूट करायचं असेल, एखादा ब्लॉग शूट करायचा असेल तर लांबून करा. वरती जायचं टाळा, म्हणजे एकदम कडेला उभं राहून फोटोशूट करायचा किंवा एखादा व्हिडिओ करायचा टाळा, कारण अपघात होऊ नये म्हणून मी सांगतोय. कारण आधीच एक दोन अपघात इथे झालेले आहेत हल्लीच्या हल्ली, त्याच्यामुळे मी वारंवार सांगतोय की खात्रीपूर्वक जे काय करणार असेल इथे येऊन ते खात्रीपूर्वकच करा. इथे निलेश भाईला काहीतरी मिळालंय, आपण जाऊया लवकर. खूप खात्रीपूर्वक ओढतोय बघा. हो पोचलो एका मिनिटात, फायनली पोचलेलो आहे आणि निलेशला काहीतरी भेटलेलं आहे. मोठा मासा असेल कदाचित. हा होता लाईव्ह. मोठा मासा असण्याची मित्रांनो शक्यता आहे, तर बघूया आता काय मिळते ते. हा मासा दगडांमध्ये अडकून अडकून कदाचित येत असेल आणि इथे राहून मित्रांनो जवळ उभं राहण्याची तुम्ही रिस्क घेऊ नका. जरी ते कधी मासेमारीसाठी आलात तर मी पुन्हा वारंवार सांगतोय की हे खूप डेंजर आहे मित्रांनो. ही सवय झालेली आहे त्याच्यामुळे काय वाटत नाही, पण
अरे तांबोची काय काहीतरी वर उडाली.
निलेश बोलतोय की तांबोशी आहे.
पकडे वड जरा बघूया.
आता एक्सपर्ट आलाय आपला राहुल भाई, त्याला अनुभव आहे बराचसा. दगडाच्या खाचेमध्ये अडकलं असं निलेश सांगतोय, बघूया आता. राहुल काढण्याचा प्रयत्न चालू आहे आपला अजूनही, बघूया आता. फायनली माझ्या मते आलाय. हा चर्चा मिळालाय. साईज दाखव राहुल भाई, साईज. हा बघा एक नंबर. आणि हा जो मासा आहे ना मित्रांनो, मोस्टली दगडातूनच येतो, दगडांमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतो आणि खूप कमी वेळा हा मासा बघायला मिळतो. चर्चा म्हणतात त्याला, चर्चा. अडकलेली गरी आहे ना मित्रांनो, बघा प्रॉपरली त्याला अडकलं आहे बघा, बघू शकता कशा प्रकारे हुक केला आहे. असा हुक खूप कमी वेळा बघायला मिळतो, एकतर मासा गिळतो नाहीतर मग अशा प्रकारे हुक होतो. एकदम जिवंत मासा आपल्याला एकदम लाईव्ह बघायला मिळाला.
आता राहुलभाई त्याची गरी काढतोय, त्याच्यासाठी पण एक स्किल आहे.
हे करो आधी तो वर.
हे बघा, दोन मिनिटामध्ये गरी रिमूव्ह. हा बघा राहुलभाई, आता यार ट्रिक सांग ना तुझी.
मी आधी पिशवीत ठेवतो, मगच अं, नंतर तुम्हाला ट्रिक जी आहे इकडनं गरवायची ती सांगतो.
ते येऊन जवळपास आता आम्हाला पंधरा ते वीस मिनटं होत आलीत आणि पंधरा ते वीस मिनिटामध्ये आम्हाला एक चरसा मिळाला आहे. अजूनही आम्ही बराच वेळ ते फिशिंग करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे मासे बघायला नक्कीच मिळणार आहेत. तर कुठे जाऊ नका आणि स्किप मुळीच करू नका. एखादी मोमेंट तुम्हाला अशीच, आता कसं तुम्हाला निलेशभाई तिकडे फिशिंग करत होता आणि अचानक मासा मिळाला, तसंच असतं माशाचं, पण सांगून मिळत नाही. अचानकच जे काय होईल ते अचानकच होईल. नक्कीच मजा येईल, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ नक्की. तर मित्रांनो, आपला जो गळ आहे ना तो पाण्यामध्ये अडकलाय आणि त्याला काढण्यासाठी किती मेहनत करावी लागते ना ते बघा, किती ताकद लावावी लागते, खूप ताकद, कारण हा अंतर जास्त आहे. जर जवळ अंतर असलं तर नक्की तुटलं असतं. तर हे बघा, राहुलभाईने आता तोडलंय, कारण त्याला सवय झालेली आहे आता तोडून तोडून, साव अडकलेली तोडून तोडून त्याला सवय झालेली आहे. तर त्याने लगेच इझिली मात्र हा साव तोडलाय. त्यानंतर लगेचच आपल्याला अजून एक मासा मिळालाय. बघूया आता उत्सुकता या माशाची काय मिळालंय. राहुलभाई ओढतोय. हे दोन तीन मिनिटाचा मित्रांनो गेम आहे ते बघा, आपण बघू शकता. ओ my God, ले हे क्या है, हे रेचन आहे मित्रांनो, रेचन म्हणतात त्याला. आणि याला जे दात असतात ना मित्रांनो, थांब दाखवतो, याचे दात आहे ना उलटे असतात, जशी खरवतीला दात असतात ना तसे असतात. हे आता छोटं आहे म्हणून दिसत नाही, पण याला चावलं तर नक्कीच सोडत नाही. याचा काही उपयोग नाही मित्रांनो. हे आपल्या ज्या गरे आहेत, गळ आहेत, ते खाण्याचं काम करतं आणि नंतर मग मोठा असेल तर नक्कीच तोडला असता. हा एकदम छोटा आहे, त्याच्यामुळे हा आपल्याला आता मिळाला आहे. परत काहीतरी इथे मिळालंय.
सुटला सुटला.
हो हो हो, सुटलेलं आहे. Bad luck. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपल्याला फक्त दोन मासे मिळाले, एक कामा एक बिनकामाचा आणि एक कामाचा, असे दोन मासे मिळाले आहेत मित्रांनो. प्रत्येक दिवस सारखा नसतो मित्रांनो, कधीतरी बॅड पॅच हा येतोच. आता आपण नेक्स्ट टाइम नक्की भेटणार आहोत राहुल भाई, नेक्स्ट टाइम आपण भेटणार आहोत तेव्हा मासे मिळणार आहेत का नाही?
हो, बघूया, ते वेदरवर डिपेंड आहे मित्रा.
आणि आज वेदर खूप छान होतं, पण पाण्याची कंडिशन खूप खराब आहे. ऊन पडलंय पण पाणी खूप खराब आहे. असं सगळ्या गोष्टींचा तेव्हा समतोल मित्रांनो एक होईल ना, तेव्हा आपल्याला मासे मिळण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. आम्ही हे ऊन बघून ठरवलं होतं की आज आपल्याला मासे मिळतील, पण आज तसं झालं नाही. एक दोन मासे आपल्याला मिळाले, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्याने सगळ्यांनी पहिल्यांदा सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ जे माझे येतील त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे येतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.